जा की जॉईन हो की जरा.
ज्योतिबाचा चांग भला बोला, ज्योतिबाचा चांग भला बोला, पायी हळूहळू.
संध्याकाळपर्यंत आहे ना? कोण तुम्ही?
मग संध्याकाळी 7 पर्यंत आपण.
बोला की आता काय बोलत होता ते. राहून द्या वय.
वय आता 65 आहे.
65 वय. चांग भलं.
काय म्हणलं?
1, 2, 3, 4. नाही नाही, पुन्हा नाही. 1, 2. हा, यांच्यावर थांब. ओके, या दोघांवर. तुझं हा, तुझं मिशन लवकर होणार.
जा की जॉईन हो की जरा.
हॅलो.
बघ.
शिस्तीत शिस्तीत चला, पुढे बघा, पुढे बघा. सगळं दाटण इकडे मोरचं दाटण कमी करायला बघायला आम्ही.
मनोकामना पूर्ण, मनात त्या इच्छा पूर्ण दे, उजव्या हाताने वन मागायचं.
कोणतरी करता घरी जायचं टायमिंगला काय घरी मग सांगतो पुढं पुढं पोचली काय.
आपल्या गणेश आपले ठेवलेत ना.
मोठा हात काढला द्या की.
घेताय वे, घ्या.
आत्ताशी नंबर लागला 2 मिनिट.
पाठवा आम्हाला इकडे.
काढ की तिकडून.
परत वरती यायचं प्रकाश. शहाजीराजे भोसले बोला. गेलो की.
आलो. माणसं कुठून चाललीत आणि आम्ही कुठून चाललो?
एक बार नंबर फिर से देखो, 9923770335 335.
आत्ताशी तर सुरुवात झाली, अजून लय आहे, अजून लय आहे, भरपूर आहे. चांग भलं. संध्याकाळपर्यंत आहे ना?
कोण?
तुम्ही?
मग संध्याकाळी 7 पर्यंत आपण कुठले काय?
निकल्या थांबूया म्हणजे.
मला धर मागणे. ए धक्का देऊ नको कोण रे.
युट्यूब चॅनल का सबस्क्राईब आमचे 8 सबस्क्राईब तुम्हाला.
कोणत्या गावच्या?
8 सबस्क्रायबर आमचे पर्सनल झालं आमच्या गावात. चांगलं.
मध्ये घ्या ना तेवढं आम्हाला 100% बघणार.
का?
वीर माझा दिसतो कसा, वीर माझा दिसतो कसा, बागेमध्ये पुंडलिक कसा, विठ्ठला तुळशी माळ गळाने आठवण येते मला.
आप्या आप्या कुठे दिसतोय? त्यो बघ शिकऱ्या.
काय बोलाय?
बोला की आता काय बोलत होता ते. राहून द्या होय.
बंद करा, बंद करा.
आलाय
कडेगाव चिखली, आपलं सांगली जिल्हा.
ते कुठं आलं? सांगली जिल्ह्यात होय.
हो.
किती वर्ष झाली आता इथं?
2-3 वर्ष झालं. मला 2-3 वर्ष, याला 5-6 वर्ष.
होय, माझं तरी पहिलेच वर्ष.
होय.
हो, आमच्या गावातले आहेत, त्यांचं आहे तिसरं चौथं वर्ष.
हां. होय, तुमचं गाव कुठलं?
आमचं चिंचनेर, सातारा.
सातारा. मग काय जवळच आहे.
जवळ आहे होय. <laughs> तसं जवळच आहे पण नाही जवळ.
होय.
सांगा, किती वर्ष आहे तुम्ही इथं येताय?
7-8 वर्ष झाली येतोय त्याला.
7-8 वर्ष झाली.
हो.
म्हणजे कुठनं चालू होती, कशी चालू होती?
ते आपली खडी म्हणून मागच्या पिढीपासून आलेली परंपरा आहे, त्यामुळे येते ते.
मग
त्यांच्या नादानं आम्ही पण येतो या. 2-3 वर्ष झालं आम्ही येतोय.
चांगलं आहे का नाही दरवर्षी आलेलं?
चांगला आहे. होय.
कुठून चालू होती, कशी चालू होती, किती?
इकडनं मेन 12
12 तरी आहे.
12 ज्योतिर्लिंग
दक्षिण द्वारपासून खाली जायचं, जायमुखापासून चालू होते.
हो, सकाळी चालू होतं.
सकाळी चालू होतं.
संध्या उपवास चालतो.
उपवास कसा असतो त्याचा तो पण सांगा. कसा असतो?
उपवासाला बसायचं नाही, लघवीला जायचं नाही,
बसायचं नाही, लघवीला जायचं नाही. हा, अजून दिवस उभं राहूनच, उभं राहायचं,
संपूर्ण दिवस उपवास,
दिवसभर चालायचं, आरती
बसायचं पण नाही अजिबात, टेकायचं नाही
बसायचं नाही अजिबात,
होस्तोवर चालायचं.
अजिबात.
टेकायचं नाही अजिबात.
हा
वय किती आहे तुमचं?
वय आता 65 आहे.
65 वय.
हा.
तुमची रे मागचे
आमचं 20-25.
20, 21, 21, 22.
अशी दर सगळ्यांची पिढी तयार करा पुढची, आणि असंच कायम चालू राहू द्या.
होय.
हा.
बोला ज्योतिबाच्या नावानं.
चांगलं.
पाहिजे हो. डांबरापेक्षा आपलं असलं बरं आहे.
जाऊ दे, जाऊ दे.
चला चला चला.
हा, इकडे द्या, इकडे द्या.
होऊ नको की रे.
काम करावं लागतंय. हा, तेच बुशिंग आहे, ते आलं बुशिंग शॉक झालं, शॉक सस्पेन्शन काय राहिलं?
चिखल झालं पावसाळ्यामुळे. अगं वरनं पाणी येणार, साचणार म्हणजे चिखल होणार.
केळ ढाकून खातोय.
आपली गँग 7 वाजल्याशिवाय गाठ पडत नाही संध्याकाळ.
सकाळी ज्या शंकराच्या मंदिरापासून सुरुवात केली होती आताच तिथं आलं.
काय काय काय
वर बघतो थोडं, खाली बघितलं की झोपतंय ते लोक.
हा कसलो गोर गोर पान दिसतोय. सकाळी
सकाळी 9, 9:30ला निघालोय, आत्ता जस्ट आलोय.
काय चहा मारतात का माणसानं चहा बाजून? तोंड बघ कसलं.
हे नका गडबड करू, मागे या जागी दर्शनाला.